वंचित बहुजन युवक आघाडीचे sonpeth तहसील येथे विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. sonpeth तालुक्यातील पाचशे अठ्ठेचाळीस बी राष्ट्रीय महामार्ग गवळी पिंपरी ते पाथरी रोड राठोड पंप पर्यंत झालेले रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने आत्ताच तयार केलेला रस्ता उखडून बाजूला पडला, तर काही ठिकाणी रस्ता अरुंद झाल्याने वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागत आहे. इयत्ता दहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना काही दिवसावर त्यांच्या परीक्षा येऊन ठेपल्या आहेत. अशा महावितरण विभागाच्या लोडशेडिंग सुरूच आहे. वारंवार संबंधित विभागाला पक्षाच्या वतीने निवेदन देऊन सुद्धा तालुक्यातील लोडशेडिंग कमी झाली नाही. त्यामुळे या प्रमुख मागण्या घेऊन युवक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बाळासाहेब वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली. आज उपोषणाचा दुसरा दिवस लोटूनही तालुका प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याचे चित्र दिसत आहे. जोपर्यंत रस्त्याच्या व लोडशेडिंगचा प्रश्न तालुका प्रशासन सोडवणार नाही, तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्ते बाळासाहेब वाघमारे, रामेश्वर पंडित, सुशील सोनवणे, हनुमान पंडित यांनी सांगितले.